क्या है ये?
अल्ली कॅटरपिलर.
अरे बॉस, हे राईसमध्ये काय आहे? ए, राहू दे प्लेट, राहू दे इथं. हात नको लावू. हात नको लावू अजून, थांब जरा. तुझ्या मालकाला बोलव. SP biryani नाही, वेल नोन काय हे असं खेळतं खायचं काय आम्ही? हां.
काय?
काय एक मिनिट सर.
रेडी वाजिब.
आळी त्याच्यात. हां, फेमस आहे ना तुमची बिर्याणी? हो, नाव काय तुमचं? इकडे इकडे बघा, इथं उभं राहा.
अहो, काय आलं एवढं तुम्ही शूटिंग करायला आलाय म्हणजे परमिशन घ्या.
अरे हात नका लाव.
काय?
काय म्हणजे काय? तो काय करतोस?
काय करतो म्हणजे?
आलीचं हे देतो का तू?
काय दिलं आता गाडीचा?
हा, खा बरं तू मग ते.
आता आम्ही सांगतो ना, चुकी झाली ना आमची.
चुकी म्हणजे? आली निघते राव जेवणामध्ये.
राहून दे, कॅमेरा बंद कर.
अरे लहान मुलगा खातो होय माझा तो.
आम्ही माफी मागितलं ना साहेब. तुम्ही शूटिंग करायचं नाही, तुम्हाला परमिशन दिली का शूटिंग करायचे?
पोलिसांना बोलवीन मी.
बोला पोलिसांना, बोला.
बोला पोलिसांना.
हा.